श्रोते नमस्कार. कुठल्याही शैक्षणिक संस्थेची सुरुवात हे एखाद्या अपत्य जन्मासारखीच असते आणि एक लहान मुलाला मोठं करताना आईला जो त्रास होतो तोच ती शैक्षणिक संस्था स्थापन करणाऱ्याला होत असतो. आणि आज आम्ही इथे नवनिर्माण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अभिजीत हेगशेट्ये यांना बोलवलेलं आहे. आत्ताच मी जसं म्हटलं की एखाद्या लहान मुलाला मोठं करावं, त्या सगळ्या वेदना, त्या सगळ्या कळा या शैक्षणिक संस्था सुरू करणाऱ्याला असतात. तर तुमचा प्रवास केव्हा सुरू झाला हा?
नवनिर्माणचा प्रवास हा त्याची स्थापना 1998मध्ये झाली, पण त्याच्याही अगोदर खरं तर त्याचा प्रवास सुरू झाला. आणि तो प्रवास सुरू झाला तो छात्रभारती या विद्यार्थी संघटनेच्या विविध कार्यक्रम, विविध आंदोलन. कारण रत्नागिरी ही खूप प्रसिद्ध महाराष्ट्रातलं ठिकाण आहे. विशेषतः पु ल देशपांडे यांचा अंतू बर्वा आम्ही वाचला, पण त्याचबरोबर उर्मिला पवार यांचं आयदान ह्याच्यातून खऱ्या अर्थाने रत्नागिरी समजली. आणि त्यामुळे आम्ही त्या अँगलने त्याचा विचार करायला लागलो की बाबा इथे मुलांना का प्रवेश मिळत नाहीत, इथे उच्च शिक्षणाकडे मुलं जात का नाहीत, मुलींना प्रवेश का मिळत नाहीत. आणि त्या माध्यमातून, छात्रभारतीच्या माध्यमातून आम्हाला अनेक आंदोलन करायला लागली, अनेक मोर्चे काढले. आणि त्यावेळेला असं वाटायला लागलं की हे एखाद्या मोठ्या खडकावर डोकं आपटण्यासारखं आहे, त्यातून काहीच मिळत नाही आहे. आणि मग एक विचार आला की मग ह्याला पर्याय आपण व्यवस्थाच का करू नये, आणि त्यातून एक नवनिर्माणचा प्रवास सुरू झाला.
बऱ्याच व्यक्ती ज्या आंदोलनातनं वेगवेगळ्या प्रकारच्या उपक्रमांना हाती घेत असतात, तर त्या ज्या वेळेला एक एस्टॅब्लिशमेंटचा भाग होतात त्यावेळेला कदाचित त्यांना त्यातल्या काही अडचणी पण कळत असतील आणि कदाचित त्यांच्या कार्याला काही मर्यादाही येत असतील, माहीत नाही. तुम्ही ज्या वेळेला आंदोलन करता करता आंदोलकापासून एका संस्था चालकाचा तुमचा जो प्रवास झाला, तर तुम्हाला अचानक सगळं वेगळं दिसायला लागलं?
हा प्रवास आंदोलन ते संस्थाचालक असा आहे, पण मला असं जाणवायला लागलं की या परिसरातला, विशेषतः ग्रामीण भागातल्या, खेड्यातल्या उपेक्षित वंचित घटकातला जो विद्यार्थी आहे त्याला उच्च शिक्षणाकडे प्रवेश घ्यायचा अधिकारच नाही आहे की काय, अशीच एक पार्श्वभूमी इथे वाटत होती. आणि मग त्याला वाटलं की हा त्याचा अधिकार आहे आणि तो त्याला मिळाला पाहिजे. आणि तो मिळण्यासाठी इकडची एक मानसिकता होती की काही जणांनी शिक्षण घ्यावं, काही जणांना कशाला शिक्षण पाहिजे. आणि मग ती बदलण्यासाठी आम्हाला एक खूप मेहनत घ्यावी लागली. आणि त्या माध्यमातून आम्ही ज्यावेळेला नवनिर्माण नावाची शिक्षण संस्था सुरू केली तर त्यावेळेला आमचं पहिला धोरण होतं की या परिसरातला एकही मुलगा मुलगी आर्थिक परिस्थिती अभावी शिक्षणापासून वंचित होणार नाही. आणि ह्या भूमिकेतनं आम्ही महाविद्यालय सुरू केलं. आणि ते महाविद्यालय सुरू करताना सुद्धा आम्हाला सुरुवातीला खूप त्रास झाले. आम्हाला मान्यताच नाही आहेत, आम्हाला परवानग्याच नाही आहेत, आम्ही चालवूच शकणार नाही, आमचं 6 महिन्यात बंद होईल, अशा पद्धतीचं होतं. मग त्यावेळेला आम्ही खूप नवीन तंत्रज्ञान त्या काळातलं वापरलं. आम्ही पोस्टकार्ड ही टेक्नॉलॉजी त्यावेळेला वापरली. त्यावेळेला फक्त एक 10 पैशात, 10-12 पैशात पोस्टकार्ड असायचं.
अच्छा.
आम्ही प्रत्येक मुलाच्या घरी पोस्टकार्ड पाठवत होतो आणि मुलाला वाटायचं अरे मला एक ॲडमिशनच मिळालं आहे. खेड्यातला मुलगा ज्या आत्मीयतेने आणि ज्या उत्कटतेने तो यायचा आणि ॲडमिशन घ्यायचा, ती एक खूप विलक्षण त्यावेळचं वातावरण होतं की शिक्षणाची ऊर्जा ह्या खेड्याच्यापर्यंत एक पोचवायचं एक नवं काम आम्ही त्यावेळेला केलं. आणि तिथून या खऱ्या शिक्षण संस्थेची सुरुवात झाली 2001ला.
अगदी सुरुवातीला काय होतं? दोन खोल्या होत्या, लहानशी जागा होती, काय होतं?
सुरुवातीला तर आमच्याकडे काहीच नव्हतं.
अच्छा.
आमच्याकडे नाही जागा होती, म्हणजे म्हणतात ना 1 इंचाची सुद्धा जागा नव्हती. पण आम्ही मग आमच्याकडे फक्त जिद्द होती की हे करावं. आणि आम्ही सुरुवातीला खरा तर प्रस्ताव टाकला तर रत्नागिरीचा, पण आमचे जे सहकारी ज्येष्ठ पत्रकार कपिल पाटील माजी आमदार, तर त्यांचे आणि मुख्यमंत्री विलासराव देशमुखांचे जे संबंध होते त्यातून त्यांनी सांगितलं की पहिलं दोडामार्गचं कॉलेज करा. आणि मग आम्ही दोडामार्गचा प्रस्ताव टाकला. दोडामार्ग आम्ही बघितलेलं पण नव्हतं आणि तिथे मान्यता पहिली आली, कारण तिथलं ग्रँटेड होणार होतं, ते त्या तालुक्यातलं ते पहिलं होतं. नंतर आम्हाला रत्नागिरीची मान्यता आली आणि मान्यता आल्यानंतर आम्ही जागा शोधायला लागलो की बाबा आता कुठे करायचं. तर त्यातून आम्ही कृषी उद्योग भवन आम्हाला एक जागा दिसली, तिथे मोठ्या मुश्किलीने आम्हाला ती जागा मिळवत आम्ही तिथे सुरू केलं. आणि माझ्या एक लक्षात येतं की कोणती गोष्ट असल्यानंतर ह्या गोष्टी करणं खूप सोपं आहे, पण आपल्याकडे काही नसताना त्या गोष्टी करणं ना ह्याच्यात एक आव्हान आहे. आणि ते आव्हान आम्हाला ह्याच्यात म्हणजे आम्हाला त्यांनी चालना दिली की हे करण्यासाठी. आणि त्यातून मग आम्ही त्याच्या छोट्या छोट्या खोल्या केल्या, त्याच्यातून मग त्याची टाईम टेबल बसवली. त्यातून मला असं वाटतं की नवनिर्माणचा स्टाफ म्हणजे नवनिर्माणचा कर्मचारी, प्राध्यापक हा तयार होत गेला. त्याच्या लक्षात यायला लागलं की कॉलेज हे खूप मोठी इमारत करण्यासाठी, खूप मोठा इन्फ्रास्ट्रक्चर करण्यासाठी किंवा खूप मोठी फी घेण्यासाठी नाही आहे, तर कॉलेज हे मुलांना खऱ्या अर्थाने शिक्षण देण्यासाठी आहे आणि ते तळागाळातल्या ग्रामीण भागातल्या मुलांना द्यायसाठी आहे. तर तो एक जो मेसेज होता तो आमच्या संपूर्ण आमच्या टीममध्ये, त्यामुळे आम्ही नेहमी म्हणतो की नवनिर्माणमध्ये जो काम करतो तो नवनिर्माणच्या साच्यात मस्तपैकी तयार झालेला असतो आणि त्याचं नातं थेट ह्या ग्रामीण भागातल्या मुलाच्या शिक्षणाच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी किंवा त्याला पुढे आणण्यासाठी असतं.
थोडंसं मागे नेतो मी. एकतर तुम्ही पत्रकार आहात आणि ज्यावेळेला तुम्ही या सगळ्याची सुरुवात केली त्यावेळेला तुम्ही एक पत्रकार होता आणि लौकिक अर्थाने बघितलं तर तुम्ही काही शिक्षक नव्हे, पण असं असताना एका शैक्षणिक संस्थेची सुरुवात करावी आणि खडू आणि फळा समजून घ्यावा, तर मग ही प्रक्रिया कशी झाली?
पत्रकार म्हणून तर माझा मूळ प्रोफेशन होता. मी महाराष्ट्र टाइम आणि झीला काम केलं आणि त्याच्यावर मी अनेक प्रश्न या जिल्ह्याचे, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याचे जवळजवळ 15 वर्ष मी याच्यावर काम करत होतो, खूप मांडले. पण मला सातत्याने असं जाणवायचं की आमच्या इकडचा मुलगा उठतो आणि मुंबईला जातो, आमच्याकडे नोकरीची संधी नाही, आमच्याकडे रोजगाराची संधी नाही आणि आमच्याकडे शिक्षणाचीही संधी नाही. आणि ज्या वेळेला विद्यार्थी संघटनेत काम करत असतो त्यावेळेला मला सतत जाणवायचं की साधे साधे मुलांचे प्रश्न काय, तर 11 FYला आर्ट्सला ॲडमिशन मिळत नाही, FY कॉमर्सला ॲडमिशन मिळत नाही. मग हे प्रश्न खूप अस्वस्थ करायचे. आणि त्यातही मुलींना तर शिक्षणाची संधीच मिळायच्या नाहीत, समजा ती बाहेर गेली तरच तिला शिक्षणाची संधी. तर यामुळे वाटायला लागलं की हे पत्रकारिता ही सुद्धा एक मर्यादित आहे. आम्ही दुसऱ्यांच्या मुलाखती घेत राहतो, दुसऱ्यांची बातम्या लिहित राहतो, पण ह्याच्यात निर्माण काय आहे? ह्याच्यात निर्माणाचं मला मर्यादा वाटल्या, म्हणजे माझ्या पातळीवर मला मर्यादा वाटल्या. आणि मग त्यामुळे मला वाटलं की मला असं काहीतरी करायला पाहिजे की ज्याच्या माध्यमातून या कोकणाच्या मुलांना, कोकणच्या युवकांना एक कुठली तरी नव्याची संधी देण्याची किंवा नव्याची एक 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 मंच उभा करून द्यावा. तर ह्या माध्यमातून आम्ही मग त्या शिक्षण संस्थेच्या ह्याच्याकडे वळलो म्हणण्यापेक्षा आम्ही ओढले गेलो. म्हणजे ठरवून असं झालं नाही आहे, हे न ठरवताच थोडंसं झालेलं आहे असं म्हणेन मी.
ज्या कोकणाचा उल्लेख तुम्ही करताय तर दोन गोष्टी तिथे सतत बोलल्या जातात. एक तर मनी ऑर्डर इकॉनॉमी जी आता आज नाहीच आहे, आणि स्कॅटर्ड वस्ती ती मात्र आहे की इथे फार अशी विखुरलेली वाड्या वस्त्यांवरची आहे. तर या दोन गोष्टींचा काही त्रास झाला सुरुवातीला?
खूप त्रास झाला, कारण इथे स्कॅटर्ड इतकं आहे की 20-20 किलोमीटरवरनं पण विद्यार्थी येतात, अशी इथे परिस्थिती आहे. आणि त्यामुळे अनेक कडे गाडी भाड्याला पैसे नसायचे. काही तर अशी कुटुंब होती ज्या घरात आम्ही गेलो तर तिथल्या मुलींना चांगला ड्रेस नाही आहे म्हणून ते पाठवत नव्हते. मग ह्याच्यासाठी आम्ही काही त्यातल्या संकल्पना आणल्या. एक तर माझ्या असं लक्षात आलं की शासनाची शिष्यवृत्ती नावाचा जो प्रकार त्याही वेळेला होता, पण त्या शिष्यवृत्ती मुलांना द्याव्यात ह्याची मानसिकता संस्थांची नव्हती.
अच्छा,
कारण संस्था म्हणून त्या शिष्यवृत्तीवाल्यांना घेऊन त्यांच्या शिष्यवृत्तीचे फॉर्म तयार करा, ते शासनाकडे येणार, ते कधी येणार, त्याच्यापेक्षा जे पैसे देतात त्यांना ॲडमिशन द्या, बाकीच्यांना देऊच नका, कटकट नको.
हे कटकट नको.
आम्ही नेमकं उलटं केलं. आम्ही अख्खी शिष्यवृत्ती समजून घेतली, शिष्यवृत्तीला निकष शोधून काढले आणि त्या शिष्यवृत्तीसाठी आम्ही शिष्यवृत्तीच्या अधिकाऱ्यांशी सतत भांडत राहिलो.
अच्छा.
म्हणजे आम्ही आलो की ते म्हणायचे अरे आले नवनिर्माणवाले म्हणून. आणि मग आम्ही मुलांना सांगितलं की नो डोनेशन, नो कॅपिटेशन, थेट ॲडमिशन.
अरे वा वा, स्लोगनच झालं.
आम्ही एक मुलांच्यात विश्वास तयार केला की ग्रामीण भागातला मुलगा असून दे, अत्यंत दरिद्री कुटुंब असून दे, एक खिशात पैसा नसून दे, तरी तुम्ही शिक्षणाचे हक्कदार आहात. त्यामुळे आमच्या संस्थेचं घोषवाक्य होते शिक्षणाच्या हक्कासाठी.
अच्छा.
आणि आम्ही हे कॅप्शन केलं, नो डोनेशन, नो कॅपिटेशन, थेट ॲडमिशन. त्यामुळे मुलांना एक विश्वास वाटला, अरे हे काहीतरी आपल्याला देत आहेत. आणि मग त्यांना आम्ही सगळ्यांशी जोडून घेतलं. ह्याच्यासाठी आम्ही आमचे सगळे स्टाफ ग्रामीण भागातल्या लोकांच्या घरापर्यंत जायचे. आम्ही 11वी 12वी झालेल्या मुलांची सगळी लिस्ट करायचे आणि त्यांना सांगायचं तुम्ही शिक्षणाची या. आणि हे करताना मग आम्हाला लक्षात आलं की आर्ट्स कॉमर्सची बॅचेस बाहेर काढून ते बेरोजगार आम्ही राहतात आणि मग ते आम्हाला विचारायचे आम्ही शिकून काय करतो. आणि मग आम्ही परत आमचा हे बदलला निकष. आम्ही निकष बदलून आम्ही प्रोफेशनकडे गेलो आणि मग प्रोफेशन अभ्यासक्रम सुरू केला. पण मधल्या काळात आम्हाला आणखी असं जाणवलं की कोकणातल्या मुलींचं शिक्षणाचं प्रमाण खूप कमी आहे. मग त्यासाठी आम्ही सावित्रीच्या लेकी आता घरी बसणार नाहीत अशी एक कॅम्पेन चालवली आणि प्रत्येक जी मुलगी 12वी होती ती तिने कॉलेजला यावं ह्याच्यासाठी आम्ही आमचं आग्रह होता. आणि ह्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो, ज्या साधारण प्रमाण 16-17% होतं ते 35 ते 40% मुलींचं प्रमाण कॉलेजला ॲडमिशनचं आलं.
अरे वा.
तर हा एक मोठा फरक पडला. आणि मग त्यामुळे मुलींचं प्रमाण आल्यानंतर मग त्यांना आम्ही प्रोफेशनकडे घेऊन गेलो. मग आम्ही BSc computer सुरू केलं, BSc IT सुरू केलं, बँकिंग इन्शुरन्स सुरू केलं आणि सर्वाधिक त्याच्यानंतर आम्ही हॉटेल मॅनेजमेंटला गेलो.
अच्छा.
आता हॉटेल मॅनेजमेंटला जाण्यातसुद्धा आमचा एक मोठा किस्सा होता <clears throat> की आम्ही ज्यावेळेला सर्वे करत होतो तेव्हा आम्ही त्यांना विचारायचे तुमचे आईवडील काय करतात, <clears throat> तर ती मुलं सांगायची की माझे बाबा कुठे मुंबईत हॉटेलमध्ये नोकरी करतात, अमुक ठिकाणी आहेत. मग ते हॉटेलमध्ये नक्की नोकरी काय करतात, तर ते साधारण सगळे बरेचसे वेटर किंवा तिथे संपूर्ण स्वीपर अशा स्वरूपाचे होते. अगदी जयगडपासून पूर्णगडपर्यंत अनेक कुटुंबातली मुलं. आणि आपणही त्यावेळेला बघितलं तर हॉटेलमध्ये आपला कोकणातलाच माणूस दिसतो आणि आजही दिसतो. आम्ही म्हटलं जी हात आता हॉटेलमध्ये काम करतायत ह्यांच्या पुढच्या पिढीला जर त्याचं स्किल दिलं तर तेच त्या वरच्या पदावर जातील. आणि मग आम्ही हॉटेल मॅनेजमेंटला डिग्री कोर्स सुरू केला. तो डिग्री कोर्सची फी होती 50 ते 60 हजार रुपये. पण तिथेही आम्ही नो डोनेशन, नो कॅपिटेशन, थेट ॲडमिशन करून अनेकांना मोफत ॲडमिशन दिली.
शासनाच्या स्कॉलरशिपचा पाठपुरावा केला. आणि आम्ही आमच्याकडे मला सांगायला मोठेपणा वाटतो की आम्ही फक्त हॉटेल मॅनेजमेंट हे कॉलेज मोठं चालवतो ह्याच्यात मला कौतुक नाही, पण तिथे बाहेर पडलेली सर्वसामान्य कुटुंबातली मुलं आज Taj, Oberoi, flight kitchen, cruise आणि मलेशिया, नंतर सिंगापूर, दिल्ली, पुणा, मुंबई अशा ठिकाणी अत्यंत चांगल्या पोस्टला काम करतात. तर त्यामुळे आम्हाला ते एक मोठं समाधान विचारते की आम्ही ह्या विद्यार्थ्यांना तिथपर्यंत पोचवू शकलो. याचं
ज्या काळात सुरू केलं म्हणजे नाही 98 साली या सगळ्या शैक्षणिक प्रवासाची सुरुवात झाली आणि आता जे तुम्ही सांगताय की तुमची मुलं सातासमुद्रा पलीकडे गेलेली आहेत, ती अतिशय चांगल्या ठिकाणी नोकरी करतायत, हा खूप छोट्या स्पॅन आहे ज्या स्पॅनमध्ये एवढा मोठा फरक आलेला आहे. तुमचं स्वतःची जी वैचारिक पार्श्वभूमी आहे तीही एका विचारसरणीची आहे, पुरोगामी विचारसरणीची आहे. अचानक हे नवीन जे कॅपिटॅलिस्ट पॅटर्न हा जो आहे, हा नवीन आर्थिक धोरणाचा हा जो एक पॅटर्न आहे, तर हा कसा स्वीकारला मग तुम्ही?
नवीन आर्थिक धोरणाचा पॅटर्न आहे हा सगळा एकतर तो कॉर्पोरेट सेक्टरमध्ये गेलेला आहे. मला ह्याचा विचार करताना असं वाटतं की आम्ही कॉर्पोरेट सेक्टरला घाबरून जर मागे आलो तर ते चुकीचं आहे. कॉर्पोरेट सेक्टर काय अचानक येत नाही, तिथे असणारा माणूससुद्धा माणूसच असतो. तर मला असं वाटतं की आणि सामान्य कुटुंबातलाच असतो, फक्त तो टाय कोट घालतो वगैरे वगैरे, पण त्याच्यात असणारा जो कॉन्फिडन्स आहे ना तो कुठून येतो हा मला प्रश्न पडतो.
आणि सामान्यच कुटुंबातला असतो.
मग तो माझ्या मुलात का नाही येऊ शकत? मग आम्ही हा विचार करून आम्ही त्या दृष्टीने सर्वसामान्य माणसाचा, आणि माझ्या लक्षात असं आलं की जर मला एक चांगली संस्था चालवायची असेल तर मला अत्यंत अद्ययावत मोठी इमारत पाहिजे, प्रचंड पैसा पाहिजे अशी काहीच गरज नाही आहे. माझ्याकडे अद्ययावत दृष्टिकोन पाहिजे हा मला महत्त्वाचा भाग वाटतो. आणि माझ्याकडे जर अद्ययावत दृष्टिकोन असेल तर मी या सगळ्या अद्ययावत गोष्टी त्याला जोडू शकतो.
हो,
नवं तंत्रज्ञान जे आहे आता ते तंत्रज्ञान डिजिटलायझेशनमुळे खूप सोपं झालं आहे, त्याच्याशी मी जोडू शकतो आणि आम्ही ते जोडण्याचा प्रयत्न केला. म्हणजे नाहीतर माझ्या हॉटेल मॅनेजमेंटच्या मुलं आजही आमच्या हॉटेल मॅनेजमेंट मुलं बाहेर पडतात, रत्नागिरीतली सगळी हॉटेल्सवाले मला म्हणतात अरे तुमचे इतक्या बॅच भरतात, आमच्याकडे एक पण मुलगा येत नाही. मी त्याला म्हणतो तुम्ही बदला, तुम्ही का नाही कॉर्पोरेटसारखं हॉटेल चालवत, तुम्ही त्याच्याप्रमाणे पगार त्यांना का देत नाही, तुम्ही त्यांना सन्मान का देत नाही? नुसता पगाराचा बघ नाही. ताजमध्ये काम करणाऱ्या माणसाला किती पगार मिळतो कोण विचारत नाही, त्याला सन्मान किती मिळतो तो विचारतात, त्याची डिग्निटी. तर त्यामुळे ही जो सन्मान आहे हा माणसाचा एक स्थायी भाव आहे आणि हा सन्मान कॉर्पोरेटमध्ये गेल्यानंतर तो सन्मान आहे. आज जे सगळं जग बदलतं आहे ते जग कॉर्पोरेट होतं आहे म्हणजे काय त्याच्या मुळाची नाळ तुटलेली नाही आहे. तर मला असं वाटतं त्याच्या मुळाची नाळ तिथेच जोडली पाहिजे.
मग हे जग जे आहे ते आमच्या मुलांच्या त्याचा जो कॉन्फिडन्स पाहिजे तो जर आला तर ते जग बदलू शकतात. जसं स्टीव्ह जॉब म्हणतो की जर सर्वसामान्य माणसाला जर ठरवलं तर तो जग बदलू शकतो. थिंक डिफरंट ही त्याची जी कन्सेप्ट आहे, ही थिंक डिफरंट जी कन्सेप्ट आम्ही खऱ्या अर्थाने नवनिर्माणमध्ये राबवत असतो.
कुठलंही झाड हे त्याच्या मुळांमुळे त्याला बळकटी येत असते. शाळाही तुम्ही चालवता, तर त्याच्या मागची प्रेरणा काय होती?
हो. शाळा मागची प्रेरणा खरं तर खूप वेगळीच आहे. म्हणजे रत्नागिरीत आम्ही, माझी मुलं पण रत्नागिरीत शिकली. मला असं वाटायचं की रत्नागिरीतल्या शिक्षणाचा जो माध्यमिक आणि प्राथमिकचा ढाचा आहे हा आपली कात टाकत नाही आहे, हा बदलत नाही आहे आणि मुलं ज्यांना ते बदलायचं ते आपली मुलं बाहेर नेऊन टाकतात. तर त्याच्यापेक्षा म्हटलं इथे तो बदल केला पाहिजे. आणि त्या काळात CBSE, ICSE ह्या बोर्डांच्या शाळा बाहेर ठिकाणी सुरू झाल्या होत्या, रत्नागिरीत नव्हती. रत्नागिरीत नवनिर्माणने पहिलं ते धाडस केलं की रत्नागिरीत CBSE शाळा सुरू करायची. आणि ती शाळेचा बेसिक पॅटर्न असा होता की कौशल्याधारित आणि प्रॅक्टिकल बेस शाळा करणं. म्हणजे समजा मला गुलाबाचं फुलाचं वर्णन करून सांगायचं आहे तर गुलाबाच्या फुलाचा स्पर्श, त्याच्या काट्यांचा स्पर्श आणि त्यातून भेटणाऱ्या भावना आणि वेदना हे जर जाणवलं तर ते कायमस्वरूपी माणसाच्या मेमरीत आणि चांगलं राहतं. तर ही बेसिकली त्याची कन्सेप्ट आहे. आणि आम्ही ती सुरू केली. ती सुरू करतानासुद्धा एक तुम्हाला मी मुद्दाम किस्सा सांगेन. ती सुरू केल्यानंतर एक दुसऱ्या तिसऱ्या वर्षी माझ्याकडे काही जण, म्हणजे ज्याला एलिट ग्रुप आपण म्हणतो की जे खूप पैसेवाले असतात, म्हणजे स्वतःला समजतात असं मी म्हणतो सध्या, तर त्या ग्रुप आला की म्हणाले तुम्ही रिक्षावाला आणखी आचारी यांच्या मुलांना कसं काय ॲडमिशन देता? म्हटलं काय प्रॉब्लेम आहे? नाही म्हणे आमच्या मुलांबरोबर ती मुलं जर बसणार तर. म्हटलं सॉरी, असं म्हटलं तुम्ही विचार करू नका, तुम्ही तुमच्या मुलाला चुकीचं घडवाल. मग तुमच्या मुलाला ह्या सर्वसामान्य जगात कशा पद्धतीने लोकं राहतात हे जर समजलं नाही तर तो कसा वाढेल? आणि म्हटलं आमच्या धोरणात आम्ही कट्टर समाजवादी लोक आहोत, म्हटलं आम्ही पुरोगामी विचाराचे लोक आहोत, आम्ही विज्ञानवादीनिष्ठ लोक आहोत आणि संविधानाचा आदर करणारे लोक आहोत. तर त्यामुळे इथे असा मतभेद भेदभाव होऊ शकत नाही. तुम्हाला जर ॲडमिशन घेऊन जायची तर तुम्ही जाऊ शकता. इतकं थेट सांगण्याचं धाडस मला आलं ते माझ्या वैचारिक अधिष्ठानामुळे की जे मला आईवडिलांनी माझ्या दिलं आहे ते. ते म्हणाले, त्यांनी असं मला सांगितलं की तुम्ही एक तुझी फी जास्त घ्या पण तुम्ही हे करा. तर मी म्हटलं नाही सॉरी. तर त्यामुळे अशा पद्धतीचा एक CBSE pattern आणला आणि तो सर्वसामान्यांसाठी. आज माझ्याकडे अगदी हमाली करणाऱ्या मुलांपासून बाकीचे मुलं आहेत आणि ती चांगल्या पद्धतीने ते वेगळ्या पद्धतीने, आणि आज नवनिर्माणाचं पॅटर्न झाला आहे. आता आपल्यालाही माहिती आहे की रत्नागिरीत खूप त्याचं चांगल्या पद्धतीचं एक हे आहे.
आणि खरंच कुठल्याही शाळेचा हेतूच हा आहे की शिक्षण हा, म्हणजे मला तर वैयक्तिकरित्या असं वाटतं की शाळेमध्ये मूल शिकतं अभ्यास, त्यापेक्षा मूल समाजामध्ये जगायला शिकतं. आणि हे जर का शाळा शिकू शकली नाही मुलाला समाजात जगायला, तर त्या पुस्तकातल्या शिक्षणाचा फार उपयोग होत पण नाही पुढे.
खरे नाही, खरं आहे.
आणखी भविष्याकडे कुठलाही संस्था चालवणारा व्यक्ती बघतच असतो आणि आजूबाजूला काय चालतं आहे याच्याकडेही बारीक लक्ष असतंच. तर भविष्यातले काय प्लॅन्स आहेत?
भविष्यात प्लॅन म्हणजे आम्ही हे सगळं चालवताना, कारण आज एक 25 वर्षाचा टप्पा आम्ही पार केला आहे, त्यामुळे मागे वळून बघताना आम्हाला वाटतं की आमच्याकडची जी मुलं बाहेर गेली तर ती कशा पद्धतीने आली ह्याचा आम्ही एक आढावा घेत असतो आणि एक समाधान वाटत असतं. खूप चांगल्या पद्धतीची मुलं बाहेर जातात. म्हणजे ज्या वेळेला आमची अस्मिता घाणेकर ही मुलगी अनवाणी पायाने मुंबई विद्यापीठाला गोल्ड मेडल मिळवून देते कॉलेजला, किंवा रायगड चढून जाते, तर ही अनवाणी पायाची मुलं ही आमची ही होती. आणि ह्या अनवाणी पायापासून सुरू झालेला हा प्रवास जो आहे, हा प्रवास अनवाणीच राहावा असं आम्हाला वाटत नाही. आम्हाला त्याच्यासाठी खूप त्रास झाला, पण त्या त्रास वेदना ह्याचं भांडवल करावं असं मला वाटत नाही. तर त्या त्रास वेदना पचवण्याची माणसाची ताकद असलीच पाहिजे, तर त्याला चांगलं उद्दिष्ट गाठता येतं. तर मला असं वाटतं की ह्या अनवाणीपासून जो एक डिप्रायव्डपासून जो सुरू झालेला हा प्रवास आहे, हा एक खूप चांगल्या पद्धतीने एक चांगलं मिळावं, एक सक्षम मिळावं, एक सर्जनशील मिळावं, इथपर्यंत जावा आणि तो कॉन्फिडन्स लेवल त्या मुलांच्यात तयार व्हावी असा एक संपूर्ण आमचा एक ढाचा आहे. ह्या संपूर्ण ढाच्यात येणाऱ्या मुलांना आम्हाला चांगल्या पद्धतीने संस्कारित करायचं आहे. नुसतं शिक्षण द्यायचं नाही आहे, तर ह्या देशाचं संविधान वाचवणारी आणि ह्या देशाला पुढच्या अनेक शतकापर्यंत पुढे नेणारी चांगल्या पिढ्या या माध्यमातून उभ्या करताना आम्ही विशेषतः आमचं एक जे वाङ्मयीन मंडळ असेल, एक वैचारिक बैठक असेल, त्या दृष्टीने आम्ही छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, ज्योतिबा फुले, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, अगदी आताचे डॉक्टर अनिल काकोडकर यांच्यापासून अनेकांचे विचार आणि ह्याची मांडणी सातत करत असतो. त्याला जोडून आम्ही त्याच्यातल्या वेगवेगळ्या स्पर्धा घेत असतो. मग वक्तृत्व स्पर्धा असतील, वाचस्पती स्पर्धा असतील, निबंध स्पर्धा असतील, तर त्यामुळे त्या माध्यमातून एक संस्कारित पिढी चांगल्या पद्धतीने तयार करावी हा एक प्लॅन असतो.
आमचं पहिलं पारंपरिक आर्ट्स कॉमर्स होतं, पण आम्ही तिथून नंतर कॉम्प्युटर, IT, hotel management असं प्रोफेशनली सुरू केलं. आता आम्ही तिथून थोडंसं पॅरामेडिकलकडे निघालो आहे. म्हणजे आम्ही BSc nursing संगमेश्वरला सुरू केलं आणि ह्या सगळ्या पट्ट्यातल्या म्हणजे विशेषतः वाशी, नायरी, कुंभारखाणी आणि खाडीपट्टा, ह्या खाडीपट्ट्यात दुर्गम 50-60 गावातल्या मुलींना आम्ही त्याच्यात सहभाग घेतला. मला त्यात सांगायला आनंद वाटेल की नर्सिंग म्हणजे जिथे पैसे आहेत तिथे फक्त नर्सिंग आहे. तर संगमेश्वरच्या नर्सिंगला आम्ही सांगितलं तुमच्याकडे एक पैसा नसेल तरी आम्ही तुम्हाला शिकवू शकतो. गोकुळसारखं ऑर्फनेज सेंटर, तिथली पहिली मुलगी आज नर्सिंगसारख्या ठिकाणी शिकते. हे आमचे आयडॉल्स आहेत आणि ह्यांना पुढे घेऊन जायचं आहे. आजही डिप्रायव्ड म्हणजे अत्यंत आम्ही कितीतरी मोठी स्वप्न बघितली तरी खेड्यापाड्यात ग्रामीण भागात शिक्षणाचा प्रसार अजूनपर्यंत पोहोचायचा आहे. तिथे खऱ्या अर्थाने उच्च शिक्षणाचा आणि अद्ययावत शिक्षणाचा प्रसार अजून व्हायला पाहिजे. तो त्यांना देताना ह्यासारख्या गोष्टी आम्हाला करायच्या आहेत की ज्यायोगे त्या मुलांना एक मोठं एक मंच मिळेल. आणि ह्या दृष्टीने आम्हाला वेगवेगळ्या संस्था, वेगवेगळे संदर्भात कॉर्पोरेट सेक्टर्स ह्यांना जोडून घ्यायचं आहे. कारण रत्नागिरीत ह्याला खूप मर्यादा आहेत. रत्नागिरीच्या बाहेर आमची मुलांना ह्याच्यात खूप स्कोप मिळतो. तर त्या दृष्टीने आम्ही आता आमचं नुकतंच म्हणजे आजच त्याची मला सांगायला आनंद वाटेल, आजच आम्हाला BPTH म्हणजे बॅचलर इन फिजिओथेरपी डिग्री कॉलेजची परवानगी आजच मिळाली आत्ताच. तर ते आता सुरू होतं आहे. हे असे नवीन वेगवेगळे कक्ष आम्ही सुरू करतो आहे. त्याचबरोबर स्पोर्ट्स आणि ह्याच्या संदर्भातले कॉम्प्लेक्स आणि त्याच्या संदर्भात वेगवेगळी ॲक्टिव्हिटी यात सुद्धा मुलांना संधी मिळण्यासाठी आमचा नवीन पुढचा प्लॅन सुरू आहे.
तुमच्या सगळ्या भविष्यातल्या उपक्रमांकरता शुभेच्छा देतो. आणि हे करत असतानाच आपण एका संपन्नतेकडे जायला हवं आणि संपन्नता फक्त आर्थिक नाही आहे. ज्या तुम्ही सांगितलं की ज्या विचारांची एक बांधिलकी आहे तुमची, तर त्या विचारांची बांधिलकी मानत मानत स्वतः संपन्न होताना दुसऱ्यांनाही संपन्न करण्याची भूमिका आपल्या मनामध्ये ठेवत ठेवत निर्माण होवो. तुम्ही नावच नवनिर्माण दिलं आहे, त्यामुळे काहीतरी नवीन सतत चांगलं निर्माण होत राहील याची अपेक्षा आहे आणि खात्री पण आहे. खूप खूप परत एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आज तुम्ही इतक्या स्नेहाने आमच्या श्रोत्यांशी बोललात तर आपलेही आभार मानतो. नमस्कार.
Thank you.